नमस्कार मंडळी, मी शीतल महिमा क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज मला बाजारात अगदी कोवळी अशी लाल माठाची भाजी मिळालेली आहे. पालेभाज्यांमध्ये आपण पालक, मेथी, शेपू या नेहमीच करतो, पण या पालेभाज्यांसोबत काही रानभाज्या जसं लाल माठ आहे, हिरवा माठ, करडईची भाजी यांचासुद्धा आपल्या आहारामध्ये समावेश केला पाहिजे. आता लाल माठाचे फायदे मी तुम्हाला भाजी निवडताना सांगणार आहे. तर आता आपण आधी भाजी निवडून घेऊया. तर ह्या भाजीचा असा लाल कलर असतो आणि याची फक्त आपल्याला पानं घ्यायची आहेत. काही जण याच्या कोवळ्या दांड्यासुद्धा घेतात, पण मी फक्त पानंच घेते. याच्यावरती जे तुरे असतात ते सुद्धा आपल्याला घ्यायचे नाही आहेत, कारण की ते लवकर शिजत नाही. तर चला आता आपण आपली भाजी निवडायला घेणार आहोत. आता लाल माठाचा पहिला फायदा मी तुम्हाला सांगते की लाल माठ आपल्या शरीरातली साखर जी आहे ती नियंत्रित ठेवतो. त्यामुळे जे मधुमेह किंवा डायबिटिक पेशंट आहे त्यांच्यासाठी ही भाजी एक औषध म्हणून काम करणार आहे. हे बघा, मी असे पानं काढून घेतलेली आहेत. आता लाल माठाचा दुसरा फायदा मी तुम्हाला सांगते की लाल माठामध्ये आयर्नचं प्रमाण खूप जास्त असतं, यामुळे तुमच्या रक्तातलं हेमोग्लोबिन वाढणार आहे. याचा तिसरा फायदा की लाल माठामध्ये फायबरचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात आहे, तर वेट लॉस करणाऱ्यांसाठी ही भाजी तुम्ही नक्की खाल्ली पाहिजे. चला, बोलता बोलता माझी सर्व भाजी निवडून झालेली आहे. ही अशा फक्त पानं पानं मी घेतलेली आहेत. ही भाजी करण्याची प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत आहे, पण मी आज जी भाजी बनवणार आहे ती लहान मुलांना खूप आवडेल अशा पद्धतीने बनवणार आहे. तर आजची ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता भाजी बनवण्यासाठी साहित्य आपण बघणार आहोत. मी सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या तिखट हिरव्या मिरच्या आहेत. आपल्या तिखट किती पाहिजे त्या प्रमाणात आपल्याला या मिरच्या कापून घ्यायच्या आहेत. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. एक मोठा कांदा बारीक कापून घेतलेला आहे आणि अर्धा नारळाचा खोवून घेतलेलं हा किस आहे आणि दोन आमसूल घेतलेले आहेत. आता हे लाल माठाची आपली ही पानं मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे की जेणेकरून याच्यावरची माती आणि जे काही घाण असेल ती निघून जाईल. आता आपल्याला ह्या पानांना थोडंसं बारीक कापून घ्यायचं आहे. एकदम जास्त बारीक कापायचं नाही आहे, फक्त थोडं थोडंसं असं त्याला कट मारून घ्यायचे आहेत. आता जरी ही भाजी जास्त दिसत असली तरी शिजल्यानंतर ही भाजी कमी होते आणि ही पानं कापल्यामुळे ही भाजी लवकर शिजते आणि थोडीशी याची क्वांटिटी जी आहे ती पण जास्त होते. सर्व भाजी माझी चिरून झालेली आहे. आता आपण भाजी बनवायला घेऊया. एका कढईमध्ये मी दोन मोठे चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे.
तेल कडकडीत तापल्यानंतर आपल्याला यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरी पूर्ण फुटू द्यायची आहे, म्हणजे आपल्याला खमंग फोडणी द्यायची आहे. यामध्ये जिरं टाकायचं आहे. जिरंसुद्धा व्यवस्थित भाजल्या गेल्यानंतर अर्धा चमचा मी इथं हिंग टाकलेला आहे आणि ठेचून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या आता आपल्याला याच्यात टाकायच्या आहेत. आता ह्या लसणाच्या पाकळ्या कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. थोडासा कलर याचा चेंज होतो. आपल्याला ह्या लसणाच्या पाकळ्या जाळायच्या नाही आहेत, नाहीतर आपल्या भाजीला थोडीशी कडवट अशी चव लागेल. आता यामध्ये आपण मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. मिरच्यासुद्धा छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम मी आता एकदम स्लो केलेली आहे. आता आपण यामध्ये दोन आमसूल टाकून घेणार आहोत आणि त्याचबरोबर कांदासुद्धा टाकून घेणार आहोत. कांदा आपल्याला फक्त ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता मी यामध्ये चिरून घेतलेली भाजी टाकणार आहे आणि ही संपूर्ण भाजी मी अजून मिक्स केलेली नाही आहे. तर ह्या भाजीवरती आपण आता ताट ठेवून घेणार आहोत. हे ताट ठेवल्यामुळे काय होईल की आपली जी भाजीची क्वांटिटी आहे ती थोडीशी अशी आकसली जाईल आणि तिला थोडं पाणी सुटेल. आता हे असं थोडीशी शिजल्यानंतर भाजीला आपल्याला खालीवर मिक्स करून घ्यायचं आहे. ही भाजी सात ते आठ मिनिटांमध्ये शिजून जाते. थोड्या थोड्या वेळानंतर भाजी फक्त खालीवरती करायची आहे आणि झाकण ठेवून ही भाजी शिजू द्यायची आहे. आता आपली भाजी शिजलेली आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. मीठ टाकल्यानंतर आपल्या भाजीला थोडंसं पाणी सुटतं. ही भाजी एकदम सुकी करायची नाही आहे. ह्यामध्ये थोडंसं हे जे भाजीचं पाणी आहे ते राहू द्यायचं आहे, म्हणजे खाताना ही भाजी खूप छान लागते. भाजी आता पूर्णपणे शिजलेली आहे. आता आपण यामध्ये ओल्या खोबऱ्याचा किस टाकून घेणार आहोत आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशी आपली लाल माठाची पौष्टिक भाजी तयार झालेली आहे. आजची ही रेसिपी आवडली असेल तर महिमा क्रिएशन चॅनलला लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.